तुम्हाला पण एंडोमेट्रिओसिसचा त्रास आहे का? आणि त्यामुळे पेनफुल पीरियड्स, ओव्ह्युलेशनच्या काळात पेन होणं आणि इंटरकोर्स करताना सुद्धा पेन होणं आणि त्यामुळे नॅचरल कन्सेप्शनला डिफिकल्टीज येत आहेत का? तर आजची रेमेडी आहे खास तुमच्यासाठी. Welcome to day fifteen of ninety days ninety remedies series. Endometriosis म्हणजे आपली एंडोमेट्रियल लायनिंगची थिकनेस युट्रसच्या बाहेर इतरत्र वाढायला सुरुवात होते. त्यामुळे आपले ट्यूब्स ब्लॉक्स होऊ शकतात, आपलं ओव्ह्युलेशन सफर होऊ शकतं, आपले पिरियड्स खूप पेनफुल यायला स्टार्ट होतात आणि हे अवॉइड करण्यासाठी तुम्ही ही सिम्पल रेमेडी यूज करू शकता. आपलं त्रिफळा चूर्ण जे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे, ते त्रिफळा चूर्ण तुम्हाला पाव ते अर्धा चमचा एक ग्लास कोमट पाण्यामध्ये मिक्स करायचे. रात्री झोपताना तुम्ही ते घेऊ शकता किंवा सकाळी उठल्यावर उपाशीपोटी तुम्ही हे पाणी पिऊ शकता. ह्याच्यामुळे तुमची बॉडी छान डिटॉक्स होईल, इन्फ्लमेशन कमी होईल, त्यामुळे पीसीओडीचा त्राससुद्धा कमी होईल, एंडोमेट्रिओसिसचा त्रास कमी होईल आणि तुम्ही इझिली कन्सीव्ह करू शकता. हे व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुमच्या दुसऱ्या कुठल्या मैत्रिणींना पण हा त्रास होत असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत सुद्धा ही सिम्पल रेमेडी शेअर करू शकाल, जेणेकरून त्यांनासुद्धा इझिली कन्सीव्ह व्हायला मदत होईल.